नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Dhanawade. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता वाजले संध्याकाळचे नऊ. नऊ वाजता लॉग इन करतोय. खूप लेट झाला आहे आज. नाईट करणार आहे चार वाजेपर्यंत. बघूयात आज आपला आठ नऊ तासामध्ये किती अर्निंग होत आहे. चांगला अर्निंग करायचा प्रयत्न करू. नाईटला ऑर्डर असतात की नाही माहिती नाही. रात्री अकरा बारा वाजल्यानंतर ऑर्डर एकदम स्टॉप होतात. बुकिंग काय आपल्याला एवढं येत नाही, पण बघूयात तरी आपण प्रयत्न करूयात. मला एक सकाळी मॉर्निंगला पण एक थोडं काम आहे, मला बाहेर जायचंय उद्या मुंबईला, तर मला आज पूर्ण रात्र जागच राहावं लागणार आहे. तर बघूयात आज आपण पूर्ण नाईटला किती धंदा करू शकतो. सांगेन तुम्हाला व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि जर तुमचा काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा, तुम्हाला त्याचा रिप्लाय नक्की मिळेल. सीएनजी टाकायला आलोय आता, सीएनजी टाकतोय, बघू शकता. शेठ बोलतील की दिवाळी द्या. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बघूया सीएनजी किती बसतोय. एक पॉइंट राहिलेला फक्त, बाकी पूर्ण टँक एम्प्टी होता. पाचशे ब्याऐंशी रुपयाचा बसलाय C N G, seven point twenty four K G. आता सीएनजीचा रेट आहे ऐंशी रुपये पन्नास पैसे. सीएनजी फुल केलाय. आता उबेर लॉग इन करतो, बघूयात उबेरला कोणती ट्रिप येते. बरोबर वाजलेत नऊ. उबेर लॉग इन केलंय, बघूयात आता माझा ते पास पण संपलाय. बघतो आता रिचार्ज करून घेतो उबेरचा एकशे साठ रुपयाचा एक दिवसाचा, चोवीस तासाचा. पहिलं बुकिंग आलंय घनसोली सेक्टर नऊ घरोंदा, सतरा प्लाझाला जायचंय वाशीला. एक मिनिट दाखवतोय पिकअप करण्यासाठी, पंधरा मिनिट दाखवले ड्रॉप करायला. बघूयात आता किती वेळ लागतोय. एकशे एकोणसाठ रुपये फेर दाखवलाय. निघालोय आता सतरा प्लाझा वाशी. सांगतो तुम्हाला किती दिला फेअर. उबेरचे तीन ट्रिप कंप्लीट झालेत. पहिली ट्रिप घेऊन आलो होतो वाशी सतरा प्लाझा, सतरा प्लाझामधून बेलापूर आणि बेलापूरमध्ये मधून उलव्याला आलोय. आता जवळजवळ पाच तास व्हायला आले, वाजलेत पावणे एक, बारा वाजून छत्तीस मिनिटं झालेत, पण अजून ट्रिप काय पडली नाही. उलव्याला आलं की फसल्यासारखंच होतं. उलव्याचा फेर दिलाय बेलापूर टू उलवे दोनशे तेरा रुपये. टोटल अर्निंग झालंय आपलं पाचशे सत्त्याण्णव रुपये. सकाळी एक ट्रिप मार-, मारलेली पहाटेची, त्याचा काहीतरी अठ्ठ्याण्णव रुपये भेटले पाच किलोमीटरचा. आता टोटल अर्निंग दाखवतोय सकाळची ट्रिप पकडून सहाशे शहाण्णव रुपये, पण ते मायनस केले तर काहीतरी पाचशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव रुपये होत आहे. पण खूप, अ, वेळ झाला इकडं मी वेट करतोय, पण काय मतलब नाही उलव्याला. बघतो आता बेलापूरला एमटी जातो. ट्रिप पडते पण मॅच होत नाही, काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही, पण खूप वेळ झाला वेट करतोय, फसल्यासारखं झालंय, नको झालंय आता एकदम. पाच तासात पाचशे सहाशे रुपये म्हणजे काहीच नाही. आतापर्यंत जवळजवळ दीड दोन हजार रुपये धंदा व्हायला पाहिजे होता.
फ्रायडेची रात्र आहे, शुक्रवारची रात्र आहे, व्हायला पाहिजे होतं पण काही सांगू शकत नाही. बघूयात, प्रयत्न करू, वेट करतो, नाही तर डायरेक्ट गो होम सेट करून घनसोलीला जा. उलव्यामधून ट्रिप पडलेली ऐरोली सेक्टर सात आणि तिथूनच एक रबाळ्यामधून मला एक बुकिंग आलं कळंबोलीचं. आता मी कळंबोलीमध्ये आलोय, आता वेट करतोय नेक्स्ट बुकिंग कोणतं येतंय. ते मॅडम बोलत त्यांना रिटर्न जायचंय, बोलले दहा मिनिटं थांबू शकता का? मी बोललो ठीक आहे मॅडम, थांबतोय मी. बोलले ठीक आहे, मी वेट करतोय आता त्यांचा, नाहीतर ते नाही आले तर दुसरं बुकिंग घेऊन जाणार जर पडलं तर आपल्या साईडचं. मग तिथून डायरेक्ट घरीच जाईल. मला परत मुंबईला पण जायचंय, तुम्हाला बोललो होतो ना मी, माझं काहीतरी मुंबईला थोडं काम आहे, तर मला सकाळी सहा वाजेपर्यंत जायचंय. तर बोललो आज काही झोपायचं नाही, झोपलो तर पूर्ण वाट लागणार, म्हणून आता मी इकडे परत ऐरोलीमधून परत कळंबोलीचं बुकिंग घेऊन आलो. तर वेट करतो मॅडमचं, सांगेन तुम्हाला. मग आज खूप वाट लागली, खूप वेट करावा लागला साला उलव्यात. उलव्याला गेले की पूर्णपणे वाटच लागते, पण आता काही पर्याय नाही, बुकिंग आल्याशिवाय पण एमटी तरी किती फिरणार ना, लिमिट आहे एमटी फिरायला पण, पण काय करू, पर्याय नाही माझ्याकडे. मला बुकिंग बघण्यासाठी मिळण्यासाठी तर वेट करावाच लागेल, त्यासाठी काही सांगू शकत नाही. मला एक तुम्हाला सांगायचंय, कष्ट करायला लाजू नका. मी काय बोलतोय, कष्ट करायला लाजू नका. लोक हसायला येतात पण आपल्याला पोसायला येत नाहीत, हे लक्षात ठेवा. त्यामुळं मेहनत तर करावी लागेल, कष्ट करायला लागतील. आता वाजलेत रात्रीचे अडीच, अडीच वाजलेत तरी पण मी आलोय, कारण की काय, पैसा पण इम्पॉर्टंट आहे, पैशाशिवाय पण काय नाही. आज जर तुमच्याकडे पैसा असेल ना तरच तुम्हाला किंमत आहे. लोक पण ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच किंमत देतात. आजकाल माणुसकीला किंमत राहिलेली नाही, माणुसकी भाड में गई. माल येतो ताले, ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडेच माणसं आहेत. म्हणून लक्षात ठेवा, पैसा कमवा, माणसं आपोआप येतील. एक नंबर तुझी कंबर, तू चाल शिगी शिगी.
कळंबोलीमधून पोहोचलो आता फायनली घनसोलीला. मॅडम बोलले की आपल्याला रिटर्न जायचं आहे, तर मॅडमला बोललो ठीक आहे, दहा मिनटं थांबाल का? मी बोललो ठीक आहे मॅडम, थांबतो. मॅडमला सोडलं तर रबाळेमध्ये ड्रॉप केलं आहे मी. आता मी फायनली पोहोचलो घनसोली डीमार्टच्या इथे. आता वाजलेत आता वाजलेत पावणे चार. पावणे चार वाजता आलोय घरी, चार वाजता जाणार घरी. बघू शकता माझी गाडी पाठीमागच आहे. चांगला धंदा केला आहे, दीड हजार रुपये धंदा झाला. ठीक आहे, चांगला प्रयत्न आहे, चांगली मेहनत आहे. मेहनत तर करावी लागणार, मेहनतीशिवाय पर्याय नाही. रात्रीचा दिवस करावा लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आपल्या चॅनलला. धन्यवाद, शुभरात्री, गुड नाईट. आता वाजले साडेचार, गाडी पण धुतली. आता बघा गाडी आपली एकदम टकाटक दिसत्या. बघा गाडी पण स्वच्छ ठेवावी लागणार. बघा वेळेचं भान काहीच नाही, टायमिंगची व्हॅल्यू काहीच नाही, जे मनात आलं केलं. गाडी पण क्लीन, जसं आपल्याला स्वच्छ राहावं लागतं तसं गाडीला पण स्वच्छ ठेवावं लागतं. शेवटी आपला तो धंदा आहे, त्याच्यावरती आपण पैसे कमवतोय. गाडीला तुम्ही चांगलं ठेवणार तर गाडी आपल्याला चांगलं ठेवणार, हे लक्षात ठेवा. म्हणून गाडी वगैरे सर्व क्लीन केलं. आता जाणार आहे मुंबईला. आता वाजले साडेचार, पाच वाजता निघेन मुंबईला.